सर्वांना माहीत आहे की आपला ग्रुप एक वेगवेगळे उपक्रम घेत असतो. नुकताच आपण आपल्या ग्रुपमधील एका मैत्रिणीला डायलिसिसचं ऑपरेशनसाठी एका दिवसात 20,000ची मदत केली. असे बरेच उपक्रम, वृक्षारोपण, गरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटप, असे आपल्यातले मेंबर जे आहेत ते त्यांना मदत करत असतात आणि ग्रुपच्या वतीने आपण समाजसेवा करत असतो. आपल्या ग्रुपमधीलच एक मेंबर आहेत Vijay Shankar Pisal. त्यांनी एक कविता, ते आले नाहीत, त्यांना ते येऊ शकले नाही, पण त्यांनी एक कविता आपल्याला पाठवली आहे. त्यांची इच्छा होती की ती कविता आपण सादर करावी. वाटलं नव्हतं कधी हा परिवार माझ्या आयुष्याचा भाग होईल, या जीवनात आपला हा ग्रुप इतका आनंद देईल. मौज मस्ती सगळं काही जगणं आपलं स्वच्छंदी होईल. सोशल मीडिया आहे, वाटलं नव्हतं मैत्रीचं नातं इतकं घट्ट होईल. धकाधकीचे जीवन झाले आनंदी, जगणं न्यारं झालं अगदी केलं स्वच्छंदी. खूप ओळखी झाल्या, झाली मैत्री आपलेपणाची. सुखदुःखात कला आत्मसात झाली जगण्याची. रक्ताची नाती नाहीत पण नाती मिळाली हक्काची. ग्रुप फक्त निमित्त आहे, मैत्री झाली जन्माची. कोण काय देणार कोण काय घेणार, माणसे भेटली आपलेपणाची. कधी कधी वाटतं खरी मजा आता तर सुरू झाली जगण्याची. हृदयात साठू प्रेम, नाती घट्ट करू मैत्रीची. आठवण काढा सर्वांची, हीच खरी मजा आनंदी जीवनाची. ही कविता Vijay Pisal हे आपले ॲक्टिव्ह मेंबर आहेत, कवी आहेत, त्यांनी सादर केलेली आहे. पण त्यांची जरी कविता असली तरी हे भावना पण माझीच आहे. धन्यवाद.
पुढला.